परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Rajarshi Shahu Maharaj ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन सन्मान योजना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस जिल्हा परभणी कलावंतांचा अर्ज पडताळणी व कला सादरीकरण कार्यक्रम आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी बी रघुनाथ सभागृह येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रघुनाथ गावळे व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोनसीकर यांची उपस्थिती होती. जिल्ह्यामधील बाराशेच्या वर कलावंत परभणी जिल्ह्यात आहेत. त्यापैकी एकशे तीस कलावंतची निवड दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी होणार आहे. ज्या कलावंतांची निवड होणार आहे त्यापैकी शंभर ते दीडशे कलावंतांनी आपल्या कलेचा सादरीकरण केले. निवड समिती सदस्यपैकी आज एकही सदस्य निवड समिती सदस्यपैकी आज एकही सदस्य या कला सादरीकरणाच्या वेळी उपस्थित नव्हते. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावळे व संदीप घोनसीकर यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
त्यांचं स्वागत आपल्या सोबत या ठिकाणी होत आहे. सादरीकरण.
हा कला कलाप्रकार आपण जो सादर करतोय तो वैयक्तिक असणार आहे, त्याच्यामुळं आपण फक्त साथ संगतीला दोघ जण असतील तर तुम्ही बा-
निवड करते माझा उघड आंबा दरवाजा, निवड झाला माझा उघड.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तर माईक घ्या, माईक. माईक जवळ पकडा, असं तोंडाजवळ.
निर्मलाबाई प्रकाश रावटा. हरी हरी बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे व्हावे.
करावा विठ्ठल दिवे आ, आ, वेळ काग झाला बाई गाडी वेण्याला, वेळ काग झाला बाई गाडी वेण्याला, कोण रोखिले ग बाई माझ्या साहेबाला, कोण रोखिले ग बाई माझ्या साहेबाला. वेळ.
शहापूरकर. हा.
श्री शाहू महाराज ज्येष्ठ कलावंत सम्मान योजना के तहत परभणी जिले में हमारे पास एक हज़ार दो सौ पचपन इतनी अर्जी प्राप्त हुई थी। उसमें से एक सौ पैंतीस जो अर्ज है वो अ, पूरे पाए गए, जिन्होंने सब फॉर्मेलिटी पूरी की थी। उनका हमने यहाँ पे एक डेमो लिया है, ऑडिशन टाइप लिया है, ताकि जो असली कलावंत है उसको ही उसका बेनिफिट हो और जो डिजर्विंग है, एक्चुअली जो चाहता है, जिसकी आर्थिक परिस्थिति ठीक नहीं है और जिसका पूरा अ, जो अपना अ, जीवन है वो कला के माध्यम से गुजारता है, उस हिसाब से हमने यहाँ पे ऑडिशन लिया है। हमारा यही उद्देश्य है कि जो सही है, जो अच्छे है और जो डिजर्व करते हैं उनको ये बेनिफिट मिले। अ, शासन की तरफ से हर साल के लिए सौ कलावंत को हम ये योजना लागू करते हैं। उन्होंने भी आगे, जैसा अभी अगले साल का एप्लीकेशन हमारे अभी शुरू होने वाले हैं, उन्होंने अपना अर्ज डाले और पूरा जो अर्जी है उसके जो भी डॉक्यूमेंट्स है वो एक साथ उसके साथ लगाए ताकि उनका नंबर जल्दी से जल्दी आए।
राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना दोन हजार चोवीस आणि पंचवीस जिल्हा परभणी कलावंत अर्ज बा- पडताळणीचा आजचा जो दिवस होता साहेब, एकशे पस्तीस लाभार्थी आपल्याकडे आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे आपण छाननी केली. अध्यक्ष साहेब सुद्धा होते, कलेक्टर साहेब सुद्धा होते, जिल्हा परिषदचे सीईओ मॅडम सुद्धा होते. कशा प्रकारे केली आणि किती लोकांचं आपण ते सिलेक्शन करणार एकशे पस्तीस पैकी सर?
जिल्हास्तरीय समितीने बाराशे पंचावन्न अर्जापैकी सर्व निकषामध्ये परिपूर्ण बसणारे एकशे पस्तीस अर्जांची शॉर्टलिस्ट केली होती आणि त्या लोकांचे कागदपत्र, मूळ कागदपत्र पडताळणी आणि कला सादरीकरणाचा कार्यक्रम जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेने आज दोन जुलै रोजी बी रघुनाथ सभागृहात घेण्यात आला. याकरिता जवळपास नव्वदपेक्षा जास्त कलाकारांनी उपस्थिती नोंदवली आणि त्यांच्या कलेचं सादरीकरण अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे आणि त्यामध्ये आमचे शासकीय अधिकारी आणि काही अशासकीय तज्ज्ञ यांनी त्यावर परीक्षण केलेलं आहे आणि त्यानुसार कलेचा आम्ही पडताळणीचा अहवाल आणि सादरीकरणाचा एकत्रित अहवाल आम्ही जिल्हास्तरीय समितीपुढे परत एकदा सादर करू आणि त्यानंतर निवडीची पुढील कारवाई काय होईल हे जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेने आम्ही संबंधित कलावंतांना त्या ठिकाणी कळवू आणि ते शासन निर्णय आणि बाकी त्यामधली तरतुदी, जसं की त्यामध्ये दिव्यांगांना प्राधान्य द्यायचं आहे, वृद्धांना प्राधान्य द्यायचं आहे, विधवा परित्यक्ता आणि अशा महिलांना प्राधान्य द्यायचं आहे, तर त्या गोष्टीचा देखील त्यामध्ये उहापोह करून आणि त्या गोष्टी कन्सिडर करून जिल्हास्तरीय समितीच्या मान्यतेने, ज्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी महोदय आहेत, मेंबर माननीय सी ओ मॅडम आहेत, समाज कल्याण अधिकारी आहेत, संभाजीनगर येथील कार्यालय सांस्कृतिक कार्यालयातील सहाय्यक संचालक आहेत, तर त्या सर्वांच्या बैठकीमध्ये आणि आजच्या ह्याचा वृत्तांत सादर करून शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार निवड करून पुढील त्यामधील सर्वांना आम्ही कळवू.
सर, तुमची जी निवड समिती होती त्या- त्यातले को- कोणी सदस्य दिसले नाही सर?
त्यातील अशासकीय सदस्य काही सर्वांपर्यंत आम्ही काल निरोप दिला होता. त्यातील काही सदस्य बाहेरगावी आहेत, काही सदस्यांनी प्राकृतिक अस्वास्थ्यांमुळे येऊ शकले नाहीत, दोन तीन सदस्यांना फोन करून देखील ते आले नाहीत. तरी देखील जिल्हाधिकारी यांच्या संमती घेऊन काही जिल्ह्यातील नामवंत कलावंत आज आम्ही या ह्याला उपस्थित ठेवले आणि पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार आज सादरीकरण आम्ही घेतलेलं आहे.
आज जे कलावंत तुमच्याकडे सादर कला सादर करण्यासाठी आले होते साहेब, त्यांची जेवणाची, राहण्याची, पा- पाण्याची, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
हो, त्यांना पाणी आणि चहा पाण्याची त्यांची आम्ही जी सोय त्यांना बेसिक करतोय ते आम्ही केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये वृद्ध आणि महिला यांना प्राधान्य देऊन त्यांना लवकरात लवकर इथं आम्ही ह्या सादरीकरणातून मोकळं केलेलं आहे, जेणेकरून त्यांना जास्त वेळ ताटकळत थांबावं लागणार नाही. आणि
जे कलाकार राहिलेले आहेत त्यांना काय आवाहन करणार साहेब जिल्ह्यातले?
जे कलाकार राहिलेले आहेत आणि किंवा जे पात्र असून पण ऑनलाईन निकषामध्ये बसले नाहीत त्यांना हेच आव्हान आहे की पुढील वर्ष पंचवीस सव्वीससाठी देखील आपण आपले जे कागदपत्र आहेत ज्या आपल्या शिफारसी आहेत किंवा ज्यामध्ये आपल्या अनुभवाचे दाखले आहेत त्या सर्वांचं एकत्रीकरण करून आपण लवकरच महाकला सन्मान डॉट ओ आर जी या शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर परिपूर्ण अर्ज करावेत. त्याचं फॅसिलिटेशन सेंटर आम्ही प्रत्येक पंचायत समितीमध्ये देखील करणार आहोत, जेणेकरून ऑनलाईन अर्ज करण्यामध्ये कुणाला अडचणी येऊ नये आणि पुढील वर्षामध्ये अधिकाधिक पात्र आणि गरजू याच्यामधून कुणी वंचित राहू नये याची देखील आम्ही या ह्याच्यातून खात्री दक्षता घेत आहोत. आणि त्यांना एवढंच आव्हान आहे की लवकरच आपल्या पंचवीस सव्वीससाठी देखील अर्ज मागवले जाणार आहेत, त्यामध्ये आपण आपल्या परिपूर्ण कागदपत्रासहित अर्ज करावा आणि याची वेळोवेळी आम्ही वेबसाईट तसेच वृत्तपत्रामधून देखील आम्ही त्याबद्दल लोकांना अवगत करण्यात येईल.
नगर परिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर लावली बेशरमांची झाडे. उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट व त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना उघड्यावर शौचाला बसावे लागत आहे. हे शौचालय साफ करण्यासाठी नगर परिषद सेलूला वारंवार सांगूनही यांनी याकडे दुर्लक्ष केले. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याचा निषेध म्हणून आज नगर परिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर बेशरमांची झाडे लावून नगर परिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावर नगर परिषदने या शौचालयाची साफसफाई नाही केली तर नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांच्या खुर्चीला बेशरमांचा हार लावण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकर उपस्थित होते.
उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय मागील अनेक वर्षापासून बंद आहे. या बाबतीत हे शौचालय दुरुस्त करण्यासाठी आम्ही नगर परिषदला निवेदन दिले होते, पण त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही नगर परिषदच्या दारामध्ये बेश्रमाची झाडे लावलेली आहेत. या उपरही त्यांनी काही कारवाई नाही केली तर सी ओ साहेबाच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्यात येईल. आहे जरा इथं इथं लावलो बे. लांबून सगळे आले पाहिजे शूटिंग करायला.
परळी वैजनाथ तालुक्यातील सिरसाळा येथील गट क्रमांक दोनशे एकोणनव्वद मधील शेतीकडे जाण्यासाठी रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी परळी तहसील कार्यालयाकडे निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने कोणतीही कार्यवाही न केल्याने तीस जून रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी ज्ञानेश्वर उद्धव दहिफळे यांनी थेट तहसील कार्यालयासमोर डिझेल टाकून आत्मदहनाचा धक्कादायक प्रयत्न केला. सुदैवाने उपस्थित नागरिकांनी व पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून हा प्रयत्न हाणून पाडला, परंतु या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. ज्ञानेश्वर दहिफळे यांची सिरसाळा येथील गट नंबर तीनशे नव्वद मध्ये शेती असून त्या शेतीकडे जाणारा रस्ता अडविण्यात आल्यामुळे ते आपल्या जमिनीवर कोणतेही शेतीकाम करू शकत नाहीत. परिणामी जमीन पडीक पडली असून आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. या संदर्भात दहिफळे यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे अर्ज निवेदने दिली, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने दहिफळे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. अखेर सोमवारी तहसील कार्यालयासमोर त्यांनी अंगावर डिझेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला.
रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसीलदार साहेब, माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. मान्य तहसीलदार साहेब, मान्य तहसीलदार साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिस मधून हाकलून दिले साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. शिरसाळामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? थांबा साहेब, मी इथून उठणार नाही. माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. आत्महत्या करतोय, ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची, कृषीप्रधान महाराष्ट्राची. तुम्हाला जी कारवाई करायची ती आहे, तुमचे सगळ्यात तुमची यंत्रणा तुमच्याकडे आहे. मला काही पोलीस स्टेशनला दोन हजार तेवीस मध्ये अर्ज दाखल केला, अर्जाच्या प्रती दाखवा इकडं. समाधान दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस पासून मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब, तुम्ही हे हे बघा, शिरसाळा पोलीस स्टेशनचा दिलेला पोलीस निरीक्षक साहेब दोन हजार तेवीस चा अर्ज आहे साहेब तो.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे.
आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six.